नाशिक कळवण भूमी अभिलेख कार्यालयात भ्रष्टाचाराचा भांडाफोड, लिपिकास लाच घेताना रंगेहात पकडले. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील खळबळजनक बातमी समोर येत आहे. भूमी अभिलेख कार्यालयात लाचखोरीचा प्रकार समोर आला आहे. कार्यालयातील लिपिकाने एका नागरिकाकडून कामाच्या मोबदल्यात लाच मागितली होती. या संबंधित नागरिकाने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीची दखल घेत एसीबीने सापळा रचला आणि कारवाई केली. ठरल्याप्रमाणे लाच घेताना लिपिकाला रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई म्हणजे सरकारी कार्यालयातील भ्रष्ट वृत्तीविरुद्ध मोठा इशारा मानला जात आहे. आपलं शहर आपली नजर, नाशिक तेज.